उत्तम गायकवाड, इयत्ता 5वी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज स्वातंत्र्य दिन उत्सव साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. आज जेव्हा आपण अनुभवत आहोत ते सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, बाबू गेनू, शिरीष कुमार, लाला लजपतराय, सुभाषचंद्र बोस यासारखे क्रांतिकारांनी आपले रक्त सांडले, घरदारावर तुळशीपत्र ठेवले, आपल्या या भारत देशाला, भारत देशातील जनतेला इंग्रजांच्या जोखडातून मुक्त केले. आज आपण स्वतंत्र भारतात राहतो, स्वतंत्र भारतात राहतो. आजही समाजात सगळीकडे भ्रष्टाचार, गुन्हेगारी, फसवेगिरी, मारामारी या गोष्टी पाहायला मिळतात. हे सर्व पाहायला मिळाल्यावर म्हणावे असे वाटते, "ऐ मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर दो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी." एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.